तुमच्या आशीर्वादाने तीन वेळा आमदार आणि आताही तुम्हीच खासदार म्हणून निवडून दिलात खासदार प्रणितिताई शिंदे यांचे प्रतिपादन सोलापूर शहर मध्य व उत्तर विधानसभा मतदारसंघातील जनतेने साथ देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणितिताई शिंदे व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आभार व्यक्त करण्यासाठी शहरातील अक्कलकोट रोड परिसरातील कैलासवासी राजमल बोंब्याल मंगल कार्यालय येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते यावेळी ते बोलत होते काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष महाविकास आघाडीचे इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रचंड बहुमत देऊन विजयी केल्याबद्दल नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी आभार व्यक्त केले यावेळी ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलताई शिंदे काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे माजी आमदार प्रकाश येलगुलवार माजी आमदार दिलीपराव माणे विश्वनाथ चाकोते धर्मराज काळादी बाबा मिस्त्री माजी आमदार नरसई आडम महेश कोटे जनार्दन कारमपुरी जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार संजय हेमगड्डी प्रवक्ते अशोक निंबर्गी अलकाताई राठोड सेनेच्या अस्मिता गायकवाड आम आदमी पार्टीचे निहाल किरनळी समाजवादी पार्टीचे अबुतालिप डोंगरे महेश गादेकर महादेव कोगणुरे सुनीता रोटे सुदीप चाकोते शिवा बाटलीवाला फिरदोस पटेल वैष्णवी करगुळे कुमुद अंकराम नलिनीताई कलबुर्गी नसीमा शेख प्रमिला तुपलवंडे गणेश डोंगरे अंबादास करंगुळे उदैशंगर चाकोते किसन मेकाले एजाज बागवान भीमाशंकर टेकाळे उमेश सुरते नागनाथ कदम युवराज जाधव यांच्यासह इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते माझं स्वप्न काय तुमची

काही क्षण पहिले काही दिवस अजूनही कधीतरी विश्वास होत नाही अजूनही आमदारच मला असं वाटलं खासदार लिहायला किंवा खासदार जेव्हा औकते तेव्हा विश्वास होत नाही आणि ही आमदार तुमच्यामुळे झाली तुमच्यामुळे तुमचा आमदार झाली आणि आमदार ई मध्ये जेवढं काम केलं किंवा तुमच्या आशीर्वादाने जे काम केलं त्याच्यामुळे लोकांनी विश्वास ठेवून खासदार म्हणून ग्रामीण भागात निवडून दिलं ग्रामीण भागामध्ये त्यांना माझ्या कामाचा अनुभवच नव्हता पण केवळ तुमच्यामुळे त्यांनी माझा विश्वास ठेवला आणि आज जेव्हा मी तीनदा आमदार झाले तेव्हा मला कळतं की खासदारची किती मोठी असते ते आमदारकीचा एक एक मतदारसंघ असतो तो गुणीने सहा म्हणजे मतदार मतदारसंघ असतो सहा लाख ऐंशी हजार लोक तुम्हाला मतदान करतात ही काही शेष्ठ नाही आहे आणि अतिशय गांभीर्याने मी तुम्ही दिलेली जबाबदारी पाय पडणार आहे तुम्हाला माहिती आहे माझ्याकडून काही चूक झाली किंवा कामात काही दिरंगाई झाली तर काम करून खाली बसवा ती ताकद तुमच्याकडे ती ताकद विसरू <laughs> <laughs> नका सदाबुलेली तुम्ही ती ताकद विसरू नका ती बाबासाहेबांनी आणि चवळधानाने आपल्याला दिलेली तुम्हाला दिलेली ताकद आहे जसं या इले दाखवून दिलं लोकशाही काय असते त्याच लोक प्रतिनिधी पण घटक केलं की तुमचं काम असतं कधीच विसरू नका मी तुम्हाला हात जोडून विनंती करते ह्या गोष्टी सगळ्या धोक्यात जायला सोपं असतं पण जमिनीवर ठेवणं हे तुमचं काम आहे तो शब्द तुम्ही मला द्या आणि तुम्ही द्या एवढा मी आशा बाळगते जितन जित कुठलीही शानदार झी आणि तो संघर्ष तुम्ही सगळ्यांनी इलेक्शन मध्ये खूप जणांना त्रास झाला होते काही ठिकाणी अनुसरू करतो बीजेपीचे लोक सुद्धा होते आणि मला माहिती आहे की तो त्रास तुम्हाला माझ्यामुळे सहन करावा लागला त्याबद्दल क्षमा असावी शहरी भागामध्ये थोडस ध्रुवीकरण हे भाजपनी प्रयत्न केला त्याचा आपल्याला इफेक्ट दिसला ध्रुवीकरण सोलरायझेशन दोन लोकांना भाजपने माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त योगी आले मोदी आले अजून कोण कोण आला सगळे आलो पण कोणी टिकलं नाही पण त्यांनी त्यांना माहिती होत की त्यांच्या हातातून निवडणूक गेली होती आणि म्हणून त्यांनी असं ठरवलं तर त्याला शेवटी काय करावं तर जाती जमातीमध्ये भानं लावूया आणि हे त्यांनी केलं आणि काही प्रमाणात मला असं वाटतं शेवटच्या दोन तीन दिवसात काही माझ्या कानावर त्यांच्याकडूनच मॅनेज होऊन मोकाही शहराचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आता तीन महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक आहे भाजप हा प्रयत्न करणारे विनंती करते ह्या गोष्टीला बळी पडू नका शेवटी नुकसान आहोत जा आणि जे ध्रुवी करणारा लोक बळी पडत असतील अहो अयोध्यामध्ये पण त्यांची फीट आली नाही हे तुम्ही सांगा लोकांना अयोध्यामध्ये पण येऊ शकली नाही जिकडे त्यांनी एवढं मोठं मंदिर बांधलं तिकडे पण भाजप जी आली नाही कारण का तिकडच्या लोकांनी तिकडच्या लोकांची जमीन घेतली पण त्यांना मोबदला मिळाला नाही परवानी लोकसभेमध्ये अखिलेश यादवजी त्यांचे एम पी तिकडे निवडून आले आणि त्यांनी सगळा खुलासा केला की भाजप तिकडे का नाही निवडून ना आली मोठांच्या जमिनी घेतल्या त्यांना मोबदला मिळाला नाही झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करून टाकल्या लोकांना त्या ठिकाणी पाणी नाही राशन नाही काय नाही आणि म्हणून त्यांनी भाजपच्या विरोधात समाजवादी पार्टीला इंडिया अलायन्स मतदान केलं आणि म्हणून तुमची गरज आहे तुम्ही जाऊन घरोघरी सांगा की पातळीवर इलेक्शन होत नाही इकडे कामगार ना, यंत्रणा का आणि अशा वेळेत भाजपला फक्त ही गोष्ट जर तुझ्या असेल तर ते लोकशाहीतला सर्वात मोठा पाप आहे तुम्ही घरोघरी जाऊन सांगा गरजेचं आहे माझा जो अनुभव आहे मागचं तीन इलेक्शनचा आता काँग्रेसला महाविकास आघाडीला सहा पैकी चार मतदारसंघात लूड आहे असं जर झाला तर आपण चार ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीचा दावा घेऊ शकतात पण विधानसभेचं काल लोकसभेपेक्षा वेगळं असत आणि ती निवडणूक वैयक्तिक ह्याच्यावर मतदान होत असत

समाज का की कार्यकर्ती अनेक समाज एक सामाजिक कार्यकर्ती मेरा मज़ाक है नौ के सर्वश्रेष्ठ मंदिर अज्ञानता की नौ प्रत्येक मानव जमीन प्रत्येक भारत का नागरिक जमीन भारत का इतिहास बाज़ला जमीन भारत की इतिहास बाज़ला है जमीन राष्ट्रवाद बाज़ला है जेणे म्हणजे जवाहरलाल नेहरू पाचवीपर्यंत पंतप्रधान मोदी असू दे जानेवारी ऑगस्ट ला आपल्या घरातला एक सण आहे म्हणून हे दोन्ही दिवस साजरे केले त्या प्रत्येकाला माहितीये की लोक कभ किंवा लोक कधा काय असते जेव्हा लोकांमध्ये पहिलं पाऊल घेतलं

शिवसेना चाई सी राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार कम्युनिस्ट पक्ष समाजवादी पक्ष आम आदमी पक्ष सब अपने अतिशय विनम्रपने समझ मैं गोष्ठी की कि की विजय नहीं है शिंदे म्हणून जिंकली नाहीये ठरवलं म्हणून निवडणूक जिंकली की आपण कस ही निवडणूक नाही बघितल्या जेवढ्या निवडणुका घडल्या ही खरी लोकशाहीची निवडणूक होती ही खरी तुम्ही लोकशाही काय त्या पहिल्या निवडणुका ज्या झाल्या

त्या गोष्टींचा वापर करा वापर लागणार तरीही निवडणूक आपण घेतो म्हणजे तुम्ही विचार करू शकता की कि लोकशाहीमध्ये किती ताकद असते लोकशाही या सगळ्यांच्या समोर टिकते या सगळ्या गोष्टी लोकशाही समोर टिकत नाहीत आणि पुन्हा एकदा ह्या इलेक्शन मुळे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आता विश्वास आला

तो माझ्यासाठी नाही तर अजून मी त्यांच्याकडून काय मागतो म्हणून कृतज्ञता कृतज्ञता आणि माझ्या आईबंद की देवासमोर जातो तेव्हा कृतज्ञता भावना असायला पाहिजे आणि जर तुम्ही लोकशाहीमध्ये देश माझ्या देवसाठी आमच्या प्रेरणा करतो काम करत आहात आणि शेवट काम करत आहात तर आमच्यासाठी आमची मोहच देव आहे आणि मला देवा समोर एक आज आम्ही घेता मागतो जर आणि मानले की अभिने मला आज ना बाकी आहे तर मी माझ्यासाठी नाही आणि तुमच्यासाठी म्हणते कारण का माझ्या स्वप्ना जबाब तुमचे पण स्वप्न बोलले माझं स्वप्न काय नाही तुमची कामं करणं तुमची स्वप्न पूर्ण करणं हे माझं स्वप्न आहे पण मला माहिती आहे